घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आपल्यासोबत वॉर्ड नंबर नऊ मधील ज्या पुन्हा एकदा नगरसेविका बनलेल्या आहेत मेघा सावंत, खूप खूप अभिनंदन मेघाजी आपलं. किती लीडचं मत आपणास लीड आहे
एकशे अठ्ठ्याहत्तर तरी आहे.
आणि नलावडेंना किती मतांचं लीड आहे?
मायनस, आमच्याकडे थोडं मायनस झालं.
काय विश्लेषण कराल आपल्या विजयाचं, कसं काय विश्लेषण कराल?
खूप आनंद होतोय. खात्री होती यशाची, पण मतदारांनी माझ्यावरती विश्वास देऊन परत मला पुन्हा एकदा संधी दिली आहे, त्यावर त्यांचे खूप खूप अभिन आभार. मला आता शब्द सुचत नाहीयेत बोलायला.
एकंदरीत विजयानंतरची ह्या प्रतिक्रिया आहेत की शब्द सुचत नाहीत खरं म्हणजे बोलायला. बघितलं आपण तर आता बघितलं आपण तर प्रभाग क्रमांक पाच पर्यंतच्या विजयी उमेदवारांनी इथं आपले विजय जे आहे ते आपले प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एकूण दोनशे पंचावन्न मतांची आघाडी जी आहे ती समीर नलावडे यांना आता प्रभाग क्रमांक दहाच्या मतमोजणी अखेर मिळालेली आहे. अवघे सात मतांचं जी काय मतमोजणी होणं शिल्लक आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.